हाय, नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्समध्ये आपण थोडंसं वेगळं आणि छानसं अगदी कमी रेंजमध्ये अगदी 550 पासून ते साधारणतः 1850 पर्यंत यात आपल्या व्हरायटीज केलेल्या आहेत की कोणाचा वाढदिवस आहे किंवा काहीतरी समारंभ आहे की आपल्याला काहीतरी निमित्त आणि त्यांना गिफ्ट करायचे, पण साडी नेहमीच तेच तेच किंवा काचाचं वगैरे वस्तू देण्यापेक्षा ही वस्तू दीर्घकाळ लक्षात राहील आणि छान डेली यूज होईल अशा वस्तू आज आपण म्हणजे टॉप्स कानातले प्रत्येक लेडीज वापरतातच, तर कमी बजेटमध्ये गिफ्टही छान नेहमी त्यांच्या लक्षात राहील असं आहे. तर अशा टाईपमध्ये आज आपण व्हरायटी पाहणार आहोत. या बघू शकता अगदी जवळनं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही स्क्रीनशॉट पण घेऊ शकता आणि मला व्हॉट्सअपद्वारे मेसेज करून तुम्ही आजच आपली ऑर्डर बुक करू शकता. आणि हे अगदी रोज वापरले तरी चालतील गरम गार पाण्यामध्ये. त्याच्यामध्ये अगदी स्टोन मुलींना आजकाल असं छोटं छोटं नाजूक हे पहा, असं छान छान नाजूक मध्ये फार सुंदर व्हरायटी केल्यात की जणू काही सोन्याचे टॉप्स असे छान व्हरायटी केलेले आहे. तर नक्कीच की मला असं काही आता रक्षाबंधन आले, तिघी बहिणींना मला एवढ्याच बजेटमध्ये बसवायचे, तर त्यावेळेस की हे छान गिफ्ट आपण कमी रेंजमध्ये आपल्या सगळ्या बहिणी खुश होतील आणि आनंदाने वापरतील असं छानसं गिफ्ट आपण देऊयात. तर त्यासाठी आपल्या विश्व ज्वेलर्सला आणि अर्चना ज्वेलर्सला आजच आपली ऑर्डर बुक करा आणि होम डिलिव्हरी सुद्धा मिळेल. खाली नंबर दिलेलाच आहे. धन्यवाद.